श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत विकास कामं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण करण्याचे पालकमंत्र्यांचे निर्देश. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा 26वा दीक्षांत समारंभ आणि हिंगोली जिल्ह्यात सेनगाव तालुक्यातल्या 3 ग्रामपंचायतींचा अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी ठराव.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. जिल्ह्यातल्या विकास कामांसाठी जिल्हा वार्षिक योजनेचा संपूर्ण निधी वेळेत खर्च करावा, सर्व कामं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्णच असावीत, निधी परत जाणार नाही याची विभाग प्रमुखांनी दक्षता घ्यावी आदी सूचना त्यांनी यावेळी दिल्या. देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन परभणी जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. परभणी शहरातल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा 26वा दीक्षांत समारंभ राज्यपाल तथा कुलपती CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कृषी विद्यापीठानं शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कृषी संशोधनावर अधिक भर द्यावा असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. इंद्रमणी यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दशकपूर्ती अभियानांतर्गत परभणी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथं महिला मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक कार्यक्रम, किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीविषयी जनजागृती आणि महिलांच्या आरोग्याविषयी माहिती देण्यात आली. परभणी जिल्ह्यातल्या विद्यार्थिनींच्या सक्षमीकरणासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या वतीनं संवाद विद्यार्थिनींशी हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाद्वारे जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन विद्यार्थिनींशी संवाद साधला जात आहे. विद्यार्थिनींनी निर्भीड राहावं आणि त्यांच्या संरक्षणासाठी परभणी पोलीस सदैव तयार असल्याचं परदेशी यांनी सांगितलं. परभणी जिल्हा परिषद आणि नवरचना प्रतिष्ठानच्या वतीनं परभणी इथं 43व्या जिल्हास्तरीय स्काउट गाईड मेळावा पार पडला. या मेळाव्याचं उद्घाटन महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यातल्या जवळपास 100 शाळांमधले 1500 विद्यार्थी यात सहभागी झाले होते. परभणी इथं जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं आयोजित चाचा नेहरू बालमहोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते झालं. जीवनात शालेय शिक्षणाबरोबर खेळही महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांना विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. पूर्णा इथं 22वी धम्म परिषद पार पडली. भदंत उपगुप्त महाथेरो या परिषदेच्या अध्यक्षस्थानी होते. भगवान बुद्धाचा जो शांतीचा संदेश आहे तो जगात नांदावा, शांती, करुणा, प्रेमाची शिकवण देण्यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. परभणी इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या सय्यद शाह तुराबुल हक बाबा दर्गाचा उर्स उत्साहात पार पडला. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस निरीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते शासकीय संदल काढण्यात आला.
हिंगोली जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. वसमत तालुक्यातल्या 14 गावांमधून हा महामार्ग जात असून सिंचनाखाली असलेल्या जमिनी या महामार्गात जात आहेत. त्यामुळे मोठं नुकसान होणार असल्याचं सांगत या शेतकऱ्यांनी महामार्गाला विरोध केला आहे. वसमत इथल्या उपविभागीय कार्यालयावर 14 गावातल्या शेतकऱ्यांनी विरोध मोर्चा काढला होता. हिंगोली जिल्ह्यातल्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायट्यांची संगणकीकरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात 156 सोसायट्यांना संगणक संच उपलब्ध झाले, तर आता दुसऱ्या टप्प्यात 130 सोसायट्यांना हे संच मिळणार आहेत. केंद्र शासन पुरस्कृत आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचा लाभ नागरिकांना मिळावा यासाठी आयुष्मान भारत कार्डचं वितरण केलं जाणार आहे. या कार्डच्या लाभार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी हिंगोली नगर परिषदेच्या वतीनं 5 ठिकाणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. 21 फेब्रुवारीपर्यंत हे शिबिरं होत आहेत. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ इथं महाशिवरात्रीनिमित्त नागनाथ देवस्थानच्या भव्य यात्रेस प्रारंभ होणार आहे. 24 फेब्रुवारीपासून या यात्रेस सुरुवात होत असून 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रोत्सव, पालखी सोहळा आणि 1 मार्चला रथोत्सव होणार आहे. भाविकांच्या सुविधेसाठी सर्व विभागांनी आपल्यावर सोपवलेली कामं जबाबदारीनं मोठ्या निष्ठेनं पार पडावीत अशा सूचना तहसीलदार हरीश गाडे यांनी केल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यात सेनगाव तालुक्यातल्या 3 ग्रामपंचायतींनी गावात होत असलेली अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी ठराव घेतला आहे. पोलीस यंत्रणेनं दारू विक्रेत्यांविरुद्ध कारवाई करून गावातील दारू विक्री तात्काळ बंद करावी या मागणीसाठी गेल्या आठवड्यात भारतीय जनसंसदच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाला निवेदन देण्यात आलं. फळबाग लागवड योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्यात 2024-25 या वर्षात 636 हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवडीसाठी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. आतापर्यंत 468 हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड झाली आहे.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.